आणि ज्या प्रकारचा विकास मी सांगितला तशाच प्रकारचा विकास हा मुंबईच्या महानगरपालिकेच्या माध्यमातून होणं हे तमाम मुंबईकरांचं स्वप्न आहे. मुंबई महानगरपालिकेला एक भ्रष्टाचार विरहित प्रशासन देणं ह्याच्यासाठी आम्ही बांधील आहोत. आणि ज्या वेळेला मुंबई शहरामध्ये विकास होतो, उन्नती होते, प्रगती होते, त्याच वेळेला मुंबई सुरक्षित सुद्धा राहिली पाहिजे. या मुंबई शहराचा रंग बदलण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर अशा सर्व प्रयत्नांना आम्ही परास्त करू, अशा प्रकारचा संकल्प या माता भगिनींच्या साक्षीनं या ठिकाणी आम्ही करत आहोत. आणि खरं तर तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी आलो आहोत की या मुंबई शहराला भ्रष्टाचार विरहित प्रशासन देण्यासाठी, या मुंबई शहरामध्ये उन्नती, विकास आणि प्रगती ही घडवण्यासाठी आणि या मुंबई शहराला सुरक्षित ठेवण्यासाठी येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचा भगवा झेंडा त्या मुंबईच्या महानगरपालिकेवर फडकवून फडकवण्याकरता महायुतीचा महापौर, या मुंबईकरांचा महापौर त्या महानगरपालिकेमध्ये विराजमान करण्याकरता तुम्ही सर्वांनी आम्हाला आशीर्वाद द्यावेत. ते आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. जशा प्रकारे आपण ऑगस्टच्या महिन्यामध्ये रक्षाबंधनाच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला आशीर्वाद दिलेत आणि एक है तो सेफ है हा नारा घेऊन या तमाम महाराष्ट्राच्या जनतेने या खोटं बोलणाऱ्यांना तसं घरी पाठवलं की आज वोट चोरीच्या नावाने बोंबा मारत फिरतायत. लोकसभेत तुम्ही जिंकलात तेव्हा लोकशाही होती आणि विधानसभेत हरलात तेव्हा वोट चोरी झाली. आणि त्यामुळे हे आशीर्वाद तुम्ही आम्हाला द्यावेत. आपले साथ, सहकार्य आणि आशीर्वाद जसे आपण आमच्या पाठीशी ठेवले, येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण ते तसेच कायम ठेवावेत, अशा प्रकारची विनंती या ठिकाणी मी तुम्हाला करायला आलेलो आहे. अशा प्रकारची विनंती मी तुम्हाला करतो.